नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे भजी साधी सोपी. त्याच्यासाठी मी मिरच्या कापून घेतलेला आहे, एका पातेल्यात घेतलेला आहे. मिरची, ओवा, मीठ घालून घेतलेला आहे. हे बघा, चवीनुसार तुम्ही मीठ घालू शकताय. ओवा घालायचं तुमच्या पण म्हणजे जेवढं तुम्हाला योग्य वाटते तेवढं तुम्ही घेऊ शकताय. मग तिथनं पुढं धनिया पूड म्हणजे मेथीचं असते ना ते धनिया पूड, हे बघा मी घेतलेलं आहे. एक चमचा तुम्ही घालू शकताय. आमचा कसं हाताचा अंदाज असल्यामुळं ते आम्ही हातानंच घालतोय, तुम्ही चमच्याने एक चमचा घालू शकताय. मिरची बारीक, कांदा बारीक चिरून घ्यायचं. हे बघा कसं बारीक चिरून घेतलेलं आहे. त्याला आता एक जीव करून घ्यायचं. हे बघा एकत्र करून घ्यायचं अगदी छान असं एक जीव करून घ्यायचं त्याला चांगलं. मग आता पीठ घ्यायचं, बेसन पीठ. हे बघा तुम्हाला जेवढी माणसं आहेत त्या हिशोबानं तुम्ही घालू शकताय भजी करण्यासाठी. अगदी टेस्टी, अगदी साधी सोपी. मी मिरची पण घेतलेला आहे, कांदा पण घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा भजी मिरची पण घालून अगदी टेस्ट चव लागते. मिरची नक्की तुम्ही घालत जावा, कारण छान लागते. आणि ज्या हिशोबानं माणसं आहे हिशोबानं तुम्ही घालू शकताय. मी चण्याचं पीठ घरातलं घरगुती पीठ घेतलेलं आहे मस्तपैकी. हे बघा पाणी रबरबीत करून घ्यायचं, जसं लागेल तसं तुम्ही थोडं थोडं पाणी घालून त्याला एकजीव करून घ्यायचं. हे बघा बघा कसं छानपैकी असं एकजीव करून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं त्याला. अगदी साधी सोपी मी दाखवत आहे तुम्हाला. हे बघा कसं. आणि थोडं पाणी घालून घ्यायचं, थोडं पाणी घेऊनच घ्यायचं. पाणी खूप पातळ करायचं नाही, खूप खूप घट्ट पण करायचं नाही, अगदी मीडियम रबरबी थोडं घ्यायचं. आता मी गॅसवर पातेलं ठेवलं, कढई ठेवलेलं आहे, तेल घालत आहे.
तेल जास्त वापरायला लागते ना.
तेल खूप प्रमाणाच्या बाहेर जास्त घ्यावे, म्हणजे तळून म्हणजे फ्राय करण्यासाठी छान होईल, भजी छान लागते. आणि तेल गरम झाल्यानंतर
सांगायचं ना जास्त तेल जास्त वापरायला लागते.
तेल गरम होत आलेलं आहे. आता थोडं थोडं हातानं किंवा चमचेनं तुम्ही घालू शकताय. हे बघा भिजून झालेलं आहे. 5 ते 10 मिनटं भिजायला ठेवायचं भजीचं पीठ आणि नंतर घालायचं. चमच्याने किंवा हातानं तुम्ही भजी घालू शकताय. हे बघा असं भजी घालायचं. भजी छानपैकी गरम तेलात, तेल गरम झालेलं आहे, तेल प्रमाणामध्ये घालायचं.
आता त्याला परतून घ्यायचं, खालीवर करून घ्यायचं, जास्त करून करपू नये भजी. हे बघा अगदी छान झालेलं आहे, खूप टेस्ट, खूप सुगंध आलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब पण करा. अगदी मी जे रेसिपी करते अगदी साधी सोपी, तुम्हाला नक्की म्हणजे मी जे करेल ते तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ बघत जावा. हे बघा कसं फ्राय होऊन झालेलं आहे भजी. बघा हे काढलेलं आहे, हे बघा काढून घेत आहे. हे बघा.
हाताने घालतात, आपण चमच्यानं घालतो.
आणि फार म्हणजे तेल लिमिटमध्येच घालायचं, म्हणजे जास्त वडू नये. आणि हे तुम्ही थोडं तेल तर घातला तर तुमचं हे होणार, जास्त म्हणजे तेल खेचून घेणार, म्हणजे प्रमाणमध्ये तेल घालून घ्यायचं. हे बघा कसं फ्राय हे. आता ह्याला परतून घेते. बघा परतलेलं आहे, परतून घेतलेलं आहे अगदी छान. हे बघा चांगलं 7-8 मिनटं तर चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा भजी तयार झालेलं आहे. माझ्या चॅनल लाईक आणि सबस्क्राईब.